कादंबिनी जग जीवन दान हेतू सौदामिनीत्व सकल ही विनाशे जाय, आलंबिनी भवती राजगिरे दिदानी जिजा जयती, जिजा जयती शहाब कुटुंबिनीसा. शिवराज प्रशस्ती गागा भट्ट. म्हणजे हे जे काही वर्णन केलेलं आहे हे गागा भट्टांनी शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी केलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की समजा ढगांमध्ये खूप सारा पाऊस साठलेला आहे, खूप सारं पाणी साठलंय आणि ते पाणी ज्यावेळेस जमिनीवर ओसंडून वाहतं तर त्यावेळेस जो प्राणीमात्रांना आनंद मिळतो किंवा त्यांचं जीवन देणारी जी आहे ती जीवनदायिनी. ज्या पद्धतीनं विजा आकाशात चमकतात आणि विजा चमकल्यानंतर अंधारासारख्या शत्रूला नष्ट करतात, तसं शत्रूला नामोहरम करणारी व्यक्ती. त्याचसोबत कुटुंब वत्सल तर आहेच, परंतु रयतेचे कलागुण ओळखून त्याला राजश्रय देणारी अशी व्यक्ती, तिचा जय जयकार असो. आणि हा जय जयकार ज्यांचा होतो ते आहेत राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, आणि जे जय जयकार करतात ते खुद्द गागा भट्ट. एवढ्या विद्वानानं इतक्या सुंदर शब्दांमध्ये ज्यांची प्रशस्ती केलेली आहे, ज्यांचं वर्णन केलेलं आहे, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ म्हणजे या महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी अशी जी व्यक्ती आहे. यांचा जन्म होतो बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये. आजपासून ठीक चारशे सत्तावीस वर्षापूर्वी सिंदखेड नगरीमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्म होतो. आता जन्मानंतर काही दिवसांनी त्यांचं शिक्षण चालू होतं, घरामध्येच त्यांचं शिक्षण होतं. याच्यामध्ये त्यांना अनेक भाषा अवगत असतात. मग त्यामध्ये मराठी आहे, फारसी आहे, संस्कृत आहे, कन्नड आहे, तेलुगू आहे, हिंदी आहे, अशा भाषेंचं ज्ञान जिजाऊ घरामध्येच घेतात. म्हणजे काही आज आज जर विचार केला तर काही काळापूर्वी म्हणजे जिजाऊच्या काळाच्या वेळेस जर पाहिलं तर काही विशिष्ट महिलांना म्हणजे राजघरातील महिलांना म्हणा शिक्षण घेण्याचा अधिकार होता, परंतु घरातच शिकवलं जायचं. फक्त भाषेचंच नाही तर मग तलवारबाजी असेल, घुडसवारी असेल, दानपट्टे चालवणे असेल, असं युद्ध कौशल्य सुद्धा जिजाऊने अवगत केलेलं होतं. अशा जिजाऊंचा सोळाशे दहा रोजी वेरूळच्या भोसले घराण्यातील शहाजीराजे भोसले यांच्यासोबत विवाह होतो. शहाजीराजे आदिलशाहीचे सरदार होते. आता त्यावेळेस जिजाऊंचा विवाहानंतर जर जिजाऊने ठरवलं असतं तर सरदाराशी लग्न झालंय, गडगंज संपत्ती आहे, अधिकार आहेत, त्या सुखी संसार करू शकल्या असत्या, आनंदानं त्यांचा संसार झाला असता. परंतु या सगळ्या ऐश्वर्यावर त्यांनी खरं तर मात करत त्यांनी आपलं जीवन जगलं. आणि जिजाऊंचा संसार म्हटलं तर स्वराज्य निर्मितीच्या राजकारणात गुंफला गेला.
आता जिजाऊंचं पुढचं चरित्र जर पाहिलं तर म्हणजे शिवजन्मानंतर शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर छत्रपती बन बनेपर्यंत जो प्रवास आहे तो त्यांनी जिजाऊंसोबतच घालवलेला आहे. आता जिजाऊ म्हटलं तर फक्त शिवाजी महाराजांची आई एवढीच ओळख आजपर्यंत आपल्याला होती, पण मराठा सेवा संघ, त्याचबरोबर खेडेकर साहेब या सगळ्यांनी जिजाऊ चरित्रेचा अतिशय काय म्हणतात त्याला सखोल असं अध्ययन करून, सखोल असा अभ्यास करून आपल्यासमोर जिजाऊंचं चरित्र आणलं. जिजाऊंचं चरित्र म्हणजे स्वराज्य निर्मितीचा खरं तर मूळ पाया आहे. सोळाशे वीस मध्ये खंडागडीचं हत्ती प्रकरण होतं. जिजाऊंचे सख्खे मोठे भाऊ दत्ताजीराव जाधव यांचा त्या खंडागळी हत्ती प्रकरणामध्ये मृत्यू होतो आणि तो मृत्यू जिजाऊंच्या चुलत धीराच्या म्हणजे संभाजीराजे भोसले यांच्या हातून ते मारले मारले जातात. आता त्यातून ह्या दोन घराण्याचं वैर सुरू होतं. लखोजीराव जाधव यांनी रागाच्या भरामध्ये मग त्या संभाजीराजांवर वार करतात आणि त्या ठिकाणी संभाजीराजे भोसले म्हणजे जिजाऊंचे चुलत धीर त्यांचाही मृत्यू होतो, तेही मारले जातात. शहाजीराजेंवरही हल्ला होतो, तलवारीचा घाव त्यांना बसतो, पण ते वाचले जातात. आता ह्या प्रकरणामध्ये जिजाऊंनी खूप विचार केला आणि त्यावेळेस त्यांना वाटलं की परकीय सत्तेसाठी मराठ्यांचं म्हणजेच जिजाऊंच्या माहेरच्यांचं आणि सासरच्यांचं रक्त सांडतंय. यादवांचा इतिहास आणि भोसल्यांचा इतिहास हा एकमेकांच्या रक्तानं लिहिला न जाता दोघांच्या रक्तानी मराठ्यांच्या स्वराज्याचा इतिहास जर निर्माण व्हायचा असेल, रयतेच्या सुखासाठी जाधव आणि भोसल्यांचं रक्त जर कामी यावं असं इथे जर वाटत असेल जिजाऊंना, रयतेचं स्वराज्य स्थापन व्हावं असं जिजाऊंना वाटत होतं, बळीचं राज्य स्थापन व्हावं, मराठी साम्राज्य किंवा मराठी स्वराज्य यावं यासाठी जिजाऊंनी नियोजनाला सुरुवात केली आणि जिजाऊ आणि शहाजीराजे यांनी स्वराज्य निर्मितीचा निश्चय केला. मग त्यासाठी वाटेल त्या संकटांना सामोरे जावं लागलं, प्रसंगी त्यांना अनेक आपत्ती भोगाव्या लागल्या, पण काहीही झालं तरी सुद्धा आता आपण थांबायचं नाही आणि नवीन जोमानं त्यांनी सुरुवात केली. आता जाधव भोसले एक झाले तर आपलं काय होईल या भीतीने निजाम पेटून उठला आणि निजामानं पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी लखुजीराजे जाधव आणि त्यांचे नातलग अशी एक्केचाळीस जणांची हत्या घडवून आणली. आता बघा, जिजाऊंचं माहेर संपलंय, जिजाऊंचे वडील यांचा खून झालाय, स्वतःचे भाऊ किंवा भाचे या सगळे संपले, आता आपण काय करायचं? म्हणजे एका मुलीच्या पाठीवरनं ज्यावेळेस बापाचा हात निघतो त्यावेळेस काय होतं? आत्ताच आपण बीड जिल्ह्यातील प्रकरण बघतोय, एका मुलीची बापाच्या साठी किती आर्तहाक आपण बघितलेले आहे सं-, संतोष देशमुख यांच्या मुलीची. अगदी त्याच पद्धतीने जिजाऊंचंही माहेर संपलं होतं, वडील मारल्या गेलेले होते. आता आपण काय करायचं, रडत बसायचं का? तर नाही. एक इतिहास आपल्याला सांगतो की मराठी स्त्रिया ज्यावेळेस अन्यायाविरुद्ध पेटून उठतात त्यावेळेस ते एक नवीन इतिहास लिहितात.
आणि ज्यावेळेस मराठी स्त्रियांचं कुंकू पुसण्याचे पराक्रम केले जातात तेव्हा अन्यायाविरुद्ध उभ्या ठाकणाऱ्या महिला परमेश्वरालाही वाकवू शकतात. आणि जिजाऊंचं राजकारण किंवा जिजाऊंचं राजकारण म्हणजे स्वराज्य निर्मिती आहे. आणि इथून पुढे जिजाऊंनी स्वराज्य निर्मितीची, स्वराज्याची शपथ घेतली आणि तिथून पुढे त्यांचे संस्कार चालू झाले. आता सोळाशे एकोणतीस मध्ये बाल शिवबा जिजाऊंच्या पोटात होते, जिजाऊ गरोदर होत्या. आता जिजाऊंचे संस्कार शिवबांना खरं तर गरोदरपणापासूनच चालू झाले, पण शिवबांच्या जन्मानंतर जिजाऊंनी जर शिवबांना संस्कार दिले असतील तर नेमके काय दिले असतील? आपण सांगतो की जिजाऊ जिजाऊ श्रीकृष्णाच्या, रामाच्या, जर रामाच्या कथा किंवा श्रीकृष्णाच्या बालकथा जिजाऊ सांगत असतील तर शिवबांना नेमकं काय सांगत असतील? तर शिवबा यांना त्या सांगत असतील की सर्व संघटनाचं महत्त्व किंवा संघटन कौशल्य त्या सांगत असतील. श्रीकृष्णाला त्या सांगत असतील की जसं श्रीकृष्ण गोपाळकाला करत होते तसं जात, धर्म, पंथ या सगळ्यांना विसरून एकत्रित भोजन जे काही आहे, सहभोजन जे काही आहे ते सुरू झालं पाहिजे. जसं श्रीकृष्णानं बालसवंगड्यासह दगडाचा मारा करून त्या गोवर्धन पर्वता आडून दगडाचा मारा करून इंद्र आणि त्यांचे जे काही विष्णू यांना पळता भुई थोडी केली होती, तसंच शिवबांना सुद्धा तेली, माळी, साळी, कोळी, धनगर या सगळ्यांच्या मुलांना, सवंगड्यांना, मावळ्यांना सोबत घेऊन जर तुम्ही चालले तर नक्कीच तुम्ही हा सह्या म्हणजे गोवर्धनासारखा हा सह्याद्री तुमची पाठराखण करेल आणि स्वराज्य आपल्याला सहज मिळवता येईल. बघा किती सुंदर विचार जिजाऊंनी सांगितला होता. म्हणजे काय होतं की त्याचसोबत त्यांनी रामाचा बंधुभाव सुद्धा सांगितलं असेल. सांगितलं असेल की ज्यावेळेस राम वनवासाला जातो तर त्यावेळेस रामासोबत एक भाऊ आपल्या संसाराचा त्याग करून त्याच्या सोबत जातो आणि दुसरा भाऊ सावत्र भाऊ तो सुद्धा रामाच्या पादत्राने सिंहासनावर ठेवून राज्य करतो, पण स्वतः गादीवर बसत नाही. इतकं सुंदर बंधुभाव रामाच्या चरित्रात आहे, तर तोच जर जिजाऊंनी सांगितलं असेल तर तो बंधुभाव शिवरायांनी शेवटपर्यंत जपला. म्हणूनच कदाचित शिवरायांचं संघटन कौशल्य इतकं सुंदर होतं की त्या ठिकाणी म्हणजे असा इतिहासातील एकमेव दाखले आहे की जिथे लोक जीवाला जीव देण्यासाठी सुद्धा मागे पुढे बघत नाहीये. तानाजी सारखे मावळे म्हणायचे, राज लाख मेलं तर चालेल पण लाखाचं पोशिंद जगलं पाहिजे. शिवा काशीद असेल, जीवा महाले असतील, सगळेच म्हणजे म्हणतात ना वाचला होता शिवा म्हणून वाच होता जीवा म्हणून वाचला शिवा, ही म्हण त्या काळात रुजू झाली रुजू झाली. म्हणजे जीवाला जीव देणारे मावळे सवंगडी शिवरायांनी मिळवले. हा भाऊबंद किंवा काय म्हणतात त्याला बंधुभाव शिवरायांनी शेवटपर्यंत जपला. शिवरायांनी स्वराज्य मिळवलं खरं, पण त्यांच्या मागे होते कांदा मीठ भाकरी खाणारे दऱ्याखोऱ्यांमधील, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधील मावळे, आणि म्हणून शिवरायांना हे शक्य झालं. हेच संस्कार जिजाऊंनी शिवरायांना सतत देत गेल्या आणि याच संस्काराने जिजाऊंनी पाच हजार काय म्हणतात त्याला पाच हजार जाती पंच्याहत्तर हजार पोट जातींना एका शब्दात बांधला आणि तो शब्द होता मावळा. बघा, फक्त एवढंच नाही तर पराचिया नारी रुक्माई समान हे सांगताना सुद्धा जिजाऊंनी कदाचित कृष्णाचं उदाहरण दिलं असेल आणि सांगितलं असेल की कृष्ण जसा गवळणीचा पदर धरतो, पदर कोण धरतो तर ज्यावेळेस एखादं बाळ यात्रेत हरू नये म्हणून आपल्या आईचा पदर धरून चालत असतं, त्याला ती सिक्युरिटी वाटत असते, त्याला त्या पदराच्या मागे संरक्षण वाटत असतं, मायेची ऊब वाटत असते. म्हणून जसं कृष्णाच्या कृष्ण गवळणींचा पदर धरून जायचा त्याच पद्धतीनं प्रत्येक स्त्रीला आईच्या नजरेनं पाहण्याची शिकवण सुद्धा शिवबांना जिजाऊंनी अगदी बालपणातच दिली असेल. आणि म्हणूनच शिवरायांनी प्रत्येक म्हणजे सगळ्यात आधी युद्धामध्ये म्हणा किंवा व्यापारामध्ये म्हणा स्त्रियांचा उपयोग थांबवला. कारण इतिहासामध्ये जर पाहिलं किंवा जिजाऊंनी पाहिलं असेल की ज्या वेळेस या ठिकाणी आदिलशाही मोगलशाही माजलेली होती तर त्यावेळेस स्त्रियांचा कशा पद्धतीनं अन्याय अत्याचाराला सामोरे जावं लागत होतं. गोरगरीब स्त्रियांना भर दिवसा उचलून नेल्या जायचं. मग हे सगळं कुठेतरी थांबायला पाहिजे, युद्धात स्त्रियांचा उपयोग थांबायला पाहिजे, म्हणून स्त्रियांना सन्मान मिळायला हवा हा पहिला संदेश सुद्धा जिजाऊंनी शिवबांना दिला असेल. बघा, जर आपण बघितलं इतिहासात अनेक दाखले आहेत. अगदी आमिरची राजकुमारी जोधा हिला अकबराला दिलं गेलेलं होतं, म्हणजे युद्धाच्या वाटाघाटीमध्ये. छत्रसाल बुंदेलाची जी मुलगी होते, राजकुमारी होती मस्तानी, हिला सुद्धा बाजीरावाला नजराणा म्हणून देण्यात आलं होतं. कौरव पांडव यांच्या जुगारामध्ये द्रौपदीला सुद्धा लावल्या गेलं होतं. तेरा म्हणजे तेराशे चार मध्ये ज्या वेळेस चित्तोडगड खिलजीच्या ताब्यात गेल्यावर महाराणी पद्मिनी आणि पद्मिनी सोबत अनेक महिलांनी सामूहिक जोहार केला गेलेला होता. हा महिलांवरील अन्याय अत्याचार कुठेतरी थांबायला हवा, हा इतिहास पुसून काढता यावा म्हणून जिजाऊने सतत प्रयत्न केला. मग स्त्री कोणत्याही जाती धर्माची असू दे, तिच्या आबरूचं राखण केलं गेलं पाहिजे हा संस्कार जिजाऊंनी दिला. फक्त शिवरायांना नाही तर शिवरायांच्या मावळ्यांना, रयतेला सुद्धा हा संस्कार दिला. आणि यासाठी उदाहरण सुद्धा त्यांनी दाखल केलं. ज्यावेळेस रांझाचा पाटील खेड बारसाच्या रा, रांझाचा जो पाटील होता त्याने एका मुलीसोबत बदअमल केला, त्यावेळी त्याचे हातपाय तोडून चौरंग करण्याची शिक्षा अठ्ठावीस जानेवारी सो सोळाशे शेहेचाळीस या दिवशी जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवबांनी दिली. म्हणजे बघा, त्यावेळी शिवबा अवघ्या सोळा वर्षाचे होते. इतके सुंदर दाखले उदाहरण, इतके चांगले दाखले जिजाऊ किंवा काय म्हणतात त्याला दाखले जिजाऊंनी शिवरायांसमोर प्रदर्शित केले. हे संस्कार जिजाऊंनी शिवरायांना दिले. फक्त संस्कार हे सांगून दिले जात नाही तर प्रत्यक्ष बघण्यामध्ये सुद्धा मुलांना मिळत असतात. बघा, ज्यावेळेस सोळाशे बेचाळीस मध्ये जिजाऊ शिवरायांना घेऊन पुणे या ठिकाणी आल्या, पुणे परगण्याला आल्या, तर पुणे, खेड, शिवापूर ही जहागिरी शहाजीराजांना मिळालेली होती. आणि ही जहागिरी मिळाल्यानंतर ज्यावेळेस शिवाजी महाराज जिजाऊ राजमुद्रा, भगवे झेंडे, नोकर चाकर, धन दौलत हे सगळं घेऊन ज्यावेळेस जिजाऊ पुण्याला आल्या तर त्यावेळेस पुणे हे बेचिराख झालेलं होतं. म्हणजे सोळाशे एकोणतीस मध्ये आदिलशहाचा जो काही नोकर होता मुरार जगदेव यानं पुणे बे पुण्यावर गाढवाचा नांगर फिरवून ते बेचिराख केलं होतं. त्या ठिकाणी एक लोखंडी पहार, तुटकी चप्पल, थोटकी केरसुनी आणि फाटकं वस्त्र टांगून ठेवलं होतं. आणि या ठिकाणी जो जो कोणी राहायला जाईल त्याचा निर्वंश होईल अशी आवई उठवली होती.
तिथे कोणीही राहायला जाव-, जात नव्हतं. आता ज्यावेळेस जिजाऊ पुण्यामध्ये गेल्या बालशिवबांना घेऊन, त्यावेळेस त्यांनी स्वतः ती लोखंडी पहार उप-, उपसली आणि फेकली आणि म्हणाल्या, मी राहील इथे, झाला तर होऊ द्या माझा निर्वंश. आणि शिवबांच्या हातून त्यांनी लोखंडी नांगरानं ती जमीन नांगरली. पुढे तीच जमीन झांबरे पाटलाकडनं विकत घेऊन त्या ठिकाणी लाल महालाची बांधणी केली आणि रयत त्या ठिकाणी आनंदाने गुण्यागोविंदाने राहू लागले. एवढंच कशाला, तर पुढे, अ, आंबवडी पुनवडी धरणाचं बांधकाम सुद्धा जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली झालं. अ, म-, म्हणजे शेतकऱ्यांना शेतीची जी काही सुबकता आली ती सुद्धा जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली झाली. मग बी बियाणं असेल, नांगर असेल, बैलजोडी असेल, हे सगळं जिजाऊने त्या, अ, जे काही शेतकरी होते त्यांना दिलं. म्हणजे जिजाऊंनी जे काही पुणे बेचिराख झालेलं पुणे जिजाऊंनी वसवलं. आजचं पुणे विद्येचं माहेरघर हे कालचं जिजाऊंचं जिजापूर आहे. इतकं सुंदर उदाहरण ह्या पुण्यामध्ये जिजाऊंचे. खरं तर, अ, जिजाऊंचा जन्मोत्सव सिंदखेड या ठिकाणी होतोच आहे, तर तो पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात व्हायला हवा. का तर पुणे आज जे पाहतोय आपण ते, ते फक्त आणि फक्त जिजाऊंच्या कृपादृष्टीमुळे. म्हणजे आजही आपली स्त्री आटपाट नगरात उभी आहे, आजही आम्ही, अ, चंद्र ओवाळतोय, चंद्रावर जाऊन आलो तरीही आम्ही चंद्र ओवाळतोय, पण जिजाऊंनी त्या काळात आटपाट नगराला लात मारली, त्या काळात त्यांनी अंधश्रद्धेला खणखणीत चपराक मारलेली आहे. एवढंच कशाला, तर रायगडाची ज्यावेळेस स्वराज्याची पायाभरणी होत होती तर त्यावेळेस कामगारांना काही सोन्याच्या मूर्ती आढळून आल्या. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या सोन्याच्या मूर्ती टाक गल्लीत न्या, त्या मोडा, त्यातून मुद्रा पाडा आणि त्या मुद्रा जर स्वराज्याच्या कामी आल्या तर ही खरी ईश्वर सेवा, ही खरी देवपूजा ठरेल. अंधश्रद्धा आणि धार्मिक दहशतवाद गाडण्याचं काम जिजाऊंनी सोळाव्या शतकात केलं. आता बघा, एवढंच नाही तर यातून शिवाजी महाराजांचा वैज्ञानिक दृष्टिकोन त्या जोपासत गेल्या. आता ह्यासोबतच जर आपण बघितलं तर त्याच्यानंतर जर आपण बघितलं, जिजाऊंनी अंधश्रद्धेला लात मारली, जिजाऊंनी शिवबांना प्रत्येक क्षणी साथ दिली आणि जिजाऊंनी धार्मिक दहशतवाद सुद्धा मोडीत काढला. म्हणजे बजाजी निंबाळकर असतील, नेताजी पालकर असतील, यांना सुद्धा ध-, म्हणजे शुद्ध करून धर्मात घेण्याचं काम जिजाऊंनी केलेलं आहे. म्हणजे त्यावेळी त्यांनी धार्मिक दहशतवाद सुद्धा मोडून काढला. आता जिजाऊंनी, अ, फक्त शिज-, म्हणजे शिवबांना संस्कार दिले, शिवबांच्या मागे भरभक्कमपणे उभ्या राहिल्या, एवढंच नाही तर त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर जिजाऊंनी, अ, स्वतः युद्धाला सामोरे जाण्याचं काम सुद्धा जिजाऊंनी केलेलं आहे. म्हणजे बघा, ज्यावेळेस छ-, अ, छत्रपती शिवाजी महा-, महाराज आणि शंभूराजे आग्र्याच्या कैदेत होते तर त्यावेळी, अ, अचानकपणे मिर्झा राजे जयसिंग युद्धाला चालून येतो आणि मिर्झा राजे जयसिंग युद्धाला चालून आल्यावर आता मी काय करू, कोणाला सांगू याचं कुठलाही वाट न बघता किंवा कुठेही वाच्यता न करता जिजाऊ स्वतः आपल्या सैन्याचं प्रतिनिधित्व करतात आणि कोल्हापूरपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर असलेला रांगणागड जो काही आहे तो जिजाऊ जिंकून आणतात. म्हणजे बघा, दोन हजार दोनशे पंचवीस, अ, फूट इतका उंच असलेला रांगणागड हा गड जिंकण्याचं काम जिजाऊ करतात, स्वतः युद्धाला सामोरे जातात.
वयाच्या चौसष्टाव्या वर्षी तेरावा किल्ला स्वराज्यात सामील झाला, तो म्हणजे रांगडा, आणि तो सामील करणाऱ्या त्या म्हणजे जिजाऊ. म्हणजे बघा, त्या काळामध्ये स्त्रिया युद्धाला सामोरे जात होत्या. जिजाऊ सोबतच इतरही महिलांच्या युद्धाचे दाखले आपल्याला देता येतात. तर त्यामध्ये जर बघ-, बघितलं तर सावित्रीबाई देसाई हिने सुद्धा सत्तावीस दिवस किल्ला लढवला होता. म्हणजे त्या काळातील युद्ध, महिला ह्या कणखर होत्या, राजनीती निपुण होत्या, रणधुरंधर होत्या, कर्तबगार होत्या. अशा स्वराज्यासाठी संसार सुखाचा त्याग, कुटुंबाचा त्याग, सर्वस्वाचा त्याग, अ, आपले चुलत भाऊ असतील, वडील असतील, दीर असतील, या सगळ्यांच्या हत्या, स्वतःची चार अपत्य धावपळीत मृत्यू पावतात. अ, स्वतःचे वडील भाऊ चार, अ, म्हणजे खरं तर सगळेच कुटुंब उद्ध्वस्त होतं. पुढे जाऊन कर्नाटकात मुलगा संभाजीराजे आणि पती शहाजीराजे यांचाही मृत्यू होतो. शिवाजी महाराजांना अनेकदा मृत्यूच्या दाढेतून जावं लागतं, पण प्रत्येक प्रसंगी आपली मायेची नजर शिवाजी महाराजांवर ठेवत शिवबांच्या स्वराज्यावर जागती नजर ठेवणारी राजमाता जिजाऊ शिवराज्याभिषेक डोळ्यात साठवून सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजधानी किल्ले रायगड याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाडच्या वाड्यात आपला अखेरचा निरोप घेतात. परंतु तरीसुद्धा आजही त्यांचं अस्तित्व या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ठेवून जातात. अखंड महाराष्ट्राचा सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक सलोखा जर कोणी असेल तर ते म्हणजे जिजाऊ. या जिजाऊ ज्यांनी त्यांचं माहेर विदर्भ माहेर विदर्भातलं, सासर मराठवाड्यातलं, कार्यकर्तृत्व पश्चिम महाराष्ट्र आणि अखेर कोकणात झाला, अशा संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना मी कोटी कोटी नमन करते आणि या ठिकाणी थांबते आणि पुन्हा एकदा तुम्हाला जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.